त्याचबरोबर उपाध्यक्ष श्री निखिलजी माने, श्री दयाशंकरजी गुप्ता यांचं भारतीय स्वातंत्र्य दिन आणि श्री सुनीलजी नरोटे यांचा आज वाढदिवस याच्या निमित्त.
जय भीम. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण इथे जे जमा झालो आहे, पहिले तुम्हाला एक गोष्ट सांगतो का, मी पण एक प्राथमिक माध्यमिक शाळेतूनच शिकलेलो विद्यार्थी आहे. त्याच्यामुळे मनामध्ये अशी कुठली संकोच ठेवू नका. तुम्ही एक चिकाटी अशी ठेवा का पुढे जायचे, तुम्ही आपल्या भारताच्या भविष्यात. आज आम्ही एक संस्थेमार्फत आम्ही काहीतरी काम करतोय. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने काहीतरी कुठेतरी जाऊन आमच्या संस्थेमार्फत माझे सहकार्य सर्व खूप चांगले लीडर सहकार्य आहेत, माझे सहकार्य करतात मला. आणि तुम्हाला एवढं सांगू शकतो, हे स्वातंत्र्य जे मिळालं आहे, हे जे स्वातंत्र्य जो आपल्याला मिळालं आहे, ज्या ज्या लोकांनी देशाच्या ह्याच्यासाठी स्वातंत्र्यासाठी आहुती दिलेली आहे, त्या सर्व महावी महायांना पुरुषांना विनम्र अभिवादन. आणि हा आपलं स्वातंत्र्य जो आहे, ही एक आपली आझादी आहे. ही स्वतंत्र म्हणजे एक आपली आझादी, आनंदाचा दिवस आहे. तर आपण सगळे एकत्र येऊन या आनंदाच्या दिवशी एक असा प्रण निश्चित करता का आपण या देशाचे चांगले नागरिक बनू, चांगले नागरिक बनून एक चांगला सदाचार, एक चांगला आपुलकीने एक कुठेतरी एक पुढे पाऊल उचलू आणि आपल्या देशासाठी पुढील सगळी वाटचाल जी असेल ती चांगली चांगली माध्यमातून करू आपण. आणि आमची संस्था, आमची संस्थेचे संपूर्ण माझे सहकार्य आहेत, त्यांचा मी पहिले मनापासून हे आभार व्यक्त करतो. आमचे निखिल माने आहेत, नरोडे साहेब आहेत, लोकचंद आहेत, राजेश आहेत, शंकर आहेत आणि माझे भाया माझे वगैरे मित्र सहकारी यांचा पण मी धन्यवाद करतो. आणि तुमच्या शाळेचे जे काही शिक्षक आहेत त्यांचा पण मी धन्यवाद करतो. आणि आम्हाला यायला थोडा एक तास वेळ झाला इकडे यायला, कारण का पंधरा ऑगस्ट असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रोग्राममध्ये आम्हाला यायला खूप वेळ लागला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सांगतो, मी पण एक माध्यमिक शाळेतून शिकलेला विद्यार्थी आहे. मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा संकोच ठेवू नका. तुम्ही इंडियाच्या भविष्यात तुमच्यावरती निर्भर आहे. चांगलं काय वाईट काय तुम्हाला घ्यायचं, तुम्हाला प्रिन्सिपल दिलेले आहेत, चांगले शिक्षक दिलेले आहेत. काही अडचण असेल तर तुम्ही शिक्षकांशी बोला. आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून शिक्षकांच्या आम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार. तुम्हाला कुठलीही भविष्यात गरज लागली तर संपूर्ण आमची टीम मनापासून काही असेल सहकार्य करण्याची आम्ही ताकद ठेवतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. नक्कीच ही जी पिढी आहे ती सशक्त भारत नक्कीच घडवणार आहे, याबद्दल वाद नाही. त्यानंतर संजीवनी सामाजिक सेवा संस्थेतर्फे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कदम सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तर मी संस्थेच्या सर्व अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार या ठिकाणी. मी संघटनेचे सचिव श्री दयाशंकरजी गुप्ता यांना विनंती करतो.
आहे त्याच्यामध्ये अ, मुलांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमच्या नरोटे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना पण देतो. आमचे जेवढे पदाधिकारी आहे त्यांना पण देतो आणि सर्वांना आम्ही असं हे आहे की बाबा, आमच्या संस्थातर्फे जे आहे ते मुलांना वाटप करायचं आहे. ते तेवढा आमचा, बाकी काय.
साहेब, तुम्हाला आमच्या शाळेतर्फे, आमच्या सर्व मुलांतर्फे आणि सर्व शिक्षकांतर्फे उदंड आयुष्य तुम्हाला लाभो याची. त्यानंतर संजीवनी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री सुनीलजी पवार साहेब यांना विनंती करतो. संस्था भिवंडी भिवंडी शहरामध्ये काम करणारी ही एक अग्रगण्य संस्था आहे. शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ही संस्था आपापल्या परीने मोलाचं कार्य करीत असते. आज या संस्थेतर्फे आपल्या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या संस्थेचे एक सदस्य श्री सुनीलजी नरोटे सर यांचा आज वाढदिवस पण आहे. त्या वाढदिवसाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होणार आहे. सर्वप्रथम मी उपस्थित सर्व संजीवनी सामाजिक सेवा संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. संजीवनी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री सुनील पांडुरंग पवार यांचं स्वागत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री
संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही इथे यायचं कारण पंधरा ऑगस्ट देखील आहे आज आणि आमचं संस्था आता नवीन चालू झालेली आहे. जसं शाळेत तुम्ही नवीन प्रवेश घेतात तेव्हा नवीन काहीतरी शिकायला भेटतो, तसं आम्ही आमची संस्था आता नवीन चालू केली आहे. आम्ही पण काही शिकायचे, काहीतरी कार्यक्रम करायचे, काहीतरी नियोजन करतो. आज आमचे शाळेच्या संस्थेचे संस्थापक सुनील पांडुरंग पवार यांनी सर्वांना एकत्र करून हे कार्यक्रम करायचं नियोजन केलंय. काल मी आलो होतो आपल्या शाळेचे मुख्याध्यापक एक कदम सर, कारण की मी भरपूर वेळा इथनं या रस्त्याने येणं जाणं माझं झालेलं आहे. आणि चिंबीपाड्याची शाळा एक आदिवासी विभागातील शाळा. आता भिवंडी शहरात पण खूप शाळा होत्या, पण तिथं कोणीतरी नेते, नगरसेवक, खासदार, आमदार हे दरवेळी पोहोचत असतात. या अशा शाळेमध्ये भरपूर आदिवासी भागात लोक कमी प्रमाणात येतात आणि इथल्या काही समस्या मला येता जाता दिसल्या की मग आमची सुरुवात जी करायची काय तर माझ्या मनोमनी होता. त्यांनी फक्त मला विचारलं की आपल्याला कार्यक्रम करायचा, तर मी सांगितलं त्यांना की आपण चिंबीपाड्यात जाऊ. आता काल आम्ही आलो तर माझा मित्र बोलला की आपल्याला खूप लांब पडतोय. ठीक आहे, लांब पडतो पण काहीतरी चांगलं होतं की आपल्या घडते आपल्या सगळ्यांच्या हातून, याचा मला आनंद आहे खूप. आणि पोरांना सांगायचा विषय झाला, बघा आता तुम्ही आदिवासी भागात राहतात, सगळ्या गोष्टी आहेत, सुखसुविधा नाहीत. काल मी सरांना भेटलो तर सरांनी मला सांगितलं की एकोणीसशे शहात्तरला ही शाळा झाली. एकोणीसशे शहात्तरला ही शाळा झाली. आज भारत स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाले आणि शाळे शाळा होऊन आज पन्नास वर्ष होऊन गेले. आपण मुंबईपासून, मुंबईसारख्या महानगरापासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर राहतोय आणि एवढ्या सगळ्या येतात तिथं एवढ्या सुविधा आहेत आणि आपल्याकडे सुविधांचा अभाव आहे. पोरांनी मला असं वाटतं की कारणं न द्यावी. आता तुम्हाला शिक्षण आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टीचा,
अतिशय सुंदर शब्दामध्ये साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे की आलेला क्षण आनंदात जगा, टेन्शन लेने का नहीं, टेन्शन देने का भी नहीं. अशा प्रकारचा हा अतिशय मोलाचा संदेश.
बार बार कैसे करूँ? बार बार हमारा फोटो निकाला करो.
त्यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक.
पण तुम्ही शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट करा. मोबाईलवर लक्ष दिला तर तुमचं भविष्य आणि भारताचं भविष्य पण घडणार नाही. आणि आपल्या पालकांचं पण ज्या स्वप्न आहेत, तुमच्या प्रती इच्छा आहेत, जे पोरांनी काय पूर्ण कराव्या त्या पूर्ण होणार नाही. तुम्ही अभ्यासावर कंट्रोल करा, कॉन्सन्ट्रेट करा. आजचा सोशल मीडिया एवढा पॉवरफुल आहे, तुमच्यामध्ये जर एखाद्या गोष्टीचा टॅलेंट असेल तर तुम्ही कुठं आयुष्यात मागं पडू शकत नाही. आज आपल्या देशात भारतरत्न क्रिकेटर आपले सचिन तेंडुलकर यांनी खूप स्ट्रगल केला, त्यांना पण सगळ्या गोष्टीचा होता अभाव होता, फॅसिलिटीज नव्हत्या, पण त्यांनी प्रयत्न केले. आज सोशल मीडिया ते त्यांच्यापेक्षा आपण खूप पावलांनी खूप वर्षांनी पुढे आलो आहोत. आपण तुम्ही जर प्रामाणिक प्रयत्न केला तर सगळ्या गोष्टी तुम्हाला होतील. जर ह्याचा आपण कारणं दिली असती तर स्वराज्य नसतं घडला ना. बाबासाहेबांनी संविधान लिहून झालं, आपल्यापेक्षा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यांनी स्वराज्य घडवलं, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्याच्यातून आज आपण जगतोय, महाराष्ट्र पुढे नेतोय, भारत पुढे नेतोय. तुम्ही सगळे भारताचं भविष्य आहात. तुम्ही जर कारण दिलं तर सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या गोष्टी रेडीमेड भेटणार नाही. आपल्याला काहीतरी आपण स्वतःहून पण काहीतरी केलं तर त्याची दखल शासन घेतो, शिक्षक घेतात. तुमच्या टॅलेंट असेल तर खरंच तुमचे शिक्षक तुम्हाला पुढे नेतीलच. आणि शिक्षकांचं कामच आहे विद्यार्थ्यांना पा माणूस व्हा, चांगले प्रामाणिक माणसं व्हा, तर तुम्हाला आयुष्यात सगळ्या गोष्टी व्यवस्थित भेटतील. आणि तुम्हाला सगळ्यांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. परत कदम सरांचे खूप आभार व्यक्त करतो, त्यांच्या आमच्या संस्थेला संधी दिली की आम्हाला इथे येऊन काहीतरी. आणि परत माझ्या संस्थेकडून एक शब्द देतो की उद्या भविष्यात, आता तुम्ही मला त्या दिवशी सांगितलं की फिल्टर प्लांटचा विषय होता की भरपूर वर्षापासून प्लांटचा विषय होता, तो आता सॉल्व्ह झाला आहे तुमचा. तर माझ्या संस्थेच्या वतीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने शब्द देतो, पुढे भविष्यात आज आमची संस्था छोट्या प्रमाणात काम करते, पुढे भविष्यात येणाऱ्या जर काळात चांगला आम्हाला बॅकअप भेटला, चांगल्या गोष्टी झाल्या तर पुन्हा आम्ही तुमच्याकडून काही जर समस्या असेल ते सोडवायचा शासन आमच्याकडे पत्रकार आहेत, राजकारणी पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून जर तुमच्या शाळेचं काही गोष्टी समाधान करता आल्या, समस्या सोडता आल्या तर आम्हाला खूप खूप आनंद होईल. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो, नरवडे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि असंच राहा, मस्त जगा, मस्त आयुष्य एन्जॉय करा. असं समजू नका की आमच्या मागं कोण नाही, तुमचे शिक्षक आहेत, तुमचे पालक आहेत, काही अडचण आले समाजातले चांगले व्यक्ती पण असतात. तर तुम्ही फक्त शिक्षणावर लक्ष केंद्रित करा, बाकी सगळ्या चांगल्या व्यक्ती बनायचा प्रयत्न करा, सगळ्या समस्या आपोआप सुटतील.
पवार सर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष माने साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सगळे पदाधिकारी, आज आपल्या शाळेत संस्थेच्या वतीनं खाऊ वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच छान सुंदर असं पाऊल त्यांनी उचललं. काल माने साहेब आणि साहेब आलेले, जोगदंड साहेब आलेले, त्यांनी हे केलं, इच्छा व्यक्त केली की आमच्या संस्थेची आता सुरुवात आहे आणि आपल्या मुलांबरोबर त्यांना एक कार्यक्रम आयोजित करायचा आहे. तर त्यांची इच्छा आणि एक समोर माणूस आल्यावर त्यांच्या मनातून काय वाटतंय हे त्यांच्या मनातून लगेच समजलं, बोलण्यातून लगेच लक्षात आलं. खरंच काहीतरी समाजासाठी आणि मुलांसाठी करण्याची इच्छा ही दोघांच्याही प्रत्येक बोलण्यातल्या शब्दातून आपल्या समोर आलेली होती. आणि मी त्यांना लगेच सांगितलं की तुम्ही जरूर या, कितीही वाजू दे, आम्ही सगळेजण इथे असू. आणि खरंच छान तुमचे हे उपक्रम आहे. याच्यानंतरच्या देखील काळात आपल्याकडून आणखीन चांगले उपक्रम शाळांसाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या भागासाठी हे राबवले जातील अशी शुभेच्छा देतो. आणि आज नरवडे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना आपल्या शाळेकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो इथे. जय हिंद.
स्वागत समारंभ करण्यात येईल. बंटी पवार करतील, सुनील पांडुरंग पवार.
राबवलं. मी एवढ्या शाळेवरती गेले, प्रमाणात कुठं कुठं गेलेले, किती जागेवर गेले, पण आज मला इथं आल्याच्या नंतर ना मला एक माझ्या मनाला ना अनुभव हे व्यक्त झाला की खरोखर की अशा ठिकाणी मी आले ना की मला खूप आनंद झाला. एवढ्या शाळा बघितल्या, एवढ्या संस्था बघितल्या, खूप काही बघितलं, पण इथं आल्याच्या नंतर माझ्या मनाला जे आनंद झाला ना मी सांगू शकत नाही. पण जे आमच्या संस्थेतर्फे जे पण तुम्हाला सहकार्य लागेल, जे सम संजिवनी सामाजिक संस्था आहे ह्यातर्फे कुठल्याही का सहकार्य लागलं तर आम्ही पण उत्सुक आहे. आम्ही पण कार्यक्रमासाठी कधी पण तुमच्यासाठी हाजीर राहणार आहे. तुमच्या काही समस्या असतील त्याच्यासाठी पण आम्ही हाजीर राहणार आहे. आणि तुमचं जे पण सहकार्य आमच्याच्याने जे पण होणार आहे ते आम्ही करू शकतात. आमचे जे सहकारी आहेत पवार साहेब आहेत, त्यानंतर सगळे सहकारी लो जे सहकारी आहेत ना त्यांनी पण तुमच्या पाठीमाग आहे. तुम्ही असं जे उत्सुक अभ्यास करणं किंवा हे करणं, जे संविधान आपल्या आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, शिवरायांनी जे आपल्या समाजासाठी केलेलं आहे ते आपण बघतातच आहे. तुम्हाला जे पण सहकार्य लागेल आपली संस्था करायला तयार आहे. तुम्ही पुढे जा आणि खूप चांगलं शिकून तुमचं जे पुढचं भवितव्य आहे खूप चांगलं होईल. आम्ही तुम्हाला हे करते, तुमच्यासाठी प्रार्थना करते आणि मी माझे दोन शब्द संपवून जय भीम.
ऐसे खड़े रहो.
कोण? कदम सर.
हो हो.
विषय होता तो आता सॉल्व्ह झालाय तुमचा. पण माझ्या संस्थेच्या वतीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने शब्द देतो, पुढे भविष्यात आज आमची संस्था छोट्या प्रमाणात काम करते, पुढे भविष्यात येणाऱ्या ज्या काळात चांगला आम्हाला बॅकअप भेटला, चांगल्या गोष्टी झाल्या तर पुन्हा आम्ही तुमच्याकडून काही जर समस्या असेल ते सोडवायचा शासन आमच्याकडे पत्रकार आहेत, राजकारणी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून जर तुमच्या शाळेचं काही गोष्टी समाधान करता आल्या, समस्या सोडता आल्या तर आम्हाला खूप खूप आनंद होईल. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो, नरोटे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच राहा, मस्त जगा, मस्त आयुष्य एन्जॉय करा. असं समजू नका की आमच्या मागं कोण नाही, तुमचे शिक्षक आहेत, तुमचे पालक आहेत, काही अडचण आले समाजातले चांगले व्यक्ती पण असतात, तर तुम्ही फक्त शिक्षणावर लक्ष केंद्रित करा, बाकी सगळ्या चांगल्या व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा, सगळ्या समस्या आपोआप सुटतील. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त होतो. जय हिंद.
राहिला नाही.
अरे
अरे.
सर्व ग्रुपला घे.
शाळा बघितल्या, एवढ्या संस्था बघितल्या, खूप काय बघितलं, पण इथं आल्याच्या नंतर माझ्या मनाला जे आनंद झाला ना मी सांगू शकत नाही. म्हणजे आमच्या संस्थेतर्फे जे पण तुम्हाला सहकार्य लागेल, जे सम संजीवनी सामाजिक संस्था आहे ह्यातर्फे कुठल्याही का सहकार्य लागलं तर आम्ही पण उत्सुक आहे. आम्ही पण कार्यक्रमासाठी कधी पण तुमच्यासाठी हाजीर राहणार आहे. तुमच्या काय समस्या असतील त्याच्यासाठी पण आम्ही हाजीर राहणार आहे. आणि तुमचं जे पण सहकार्य आमच्याच्याने जे पण होणार आहे ते आम्ही करू शकतात. आमचे जे सहकारी आहेत पवार साहेब आहेत, त्यानंतर सगळे सहकारी लो.
संस्था भिवंडी भिवंडी शहरामध्ये काम करणारी ही एक अग्रगण्य संस्था आहे. शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ही संस्था आपापल्या परीने मोलाचं कार्य करीत असते. आज या संस्थेतर्फे आपल्या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या संस्थेचे एक सदस्य श्री सुनीलजी नरोटे सर यांचा आज वाढदिवस पण आहे. या वाढदिवसाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होणार आहे. सर्वप्रथम मी उपस्थित सर्व संजीवनी सामाजिक सेवा संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. संजीवनी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री सुनील पांडुरंग पवार यांचं स्वागत आपल्या शाळेत.
त्याचप्रमाणे उपाध्यक्ष माने साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सगळे पदाधिकारी, आज आपल्या शाळेत संस्थेच्या वतीनं हा खाऊ वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच छान सुंदर असं पाऊल त्यांनी उचललं. काल माने साहेब आणि हे साहेब आलेले, जोगदंड साहेब आलेले, त्यांनी हे केलं, इच्छा व्यक्त केली की आमच्या संस्थेची आता सुरुवात आहे आणि आपल्या मुलांबरोबर त्यांना एक कार्यक्रम आयोजित करायचा आहे. तर त्यांची इच्छा आणि एक समोर माणूस आल्यावर त्यांच्या मनातून काय वाटतंय ते त्यांच्या मनातून लगेच समजलं, बोलण्यातून लगेच लक्षात आलं की खरंच काहीतरी समाजासाठी आणि मुलांसाठी करण्याची इच्छा ही दोघांच्याही प्रत्येक बोलण्यातल्या शब्दातून आपल्या समोर आलेली होती. आणि मी त्यांना लगेच सांगितलं की तुम्ही जरूर या, कितीही वाजू दे, आम्ही सगळेजण इथे असू. आणि खरंच हे छान तुमचे हे उपक्रम आहे.
याच्यानंतरच्या देखील काळात आपल्याकडून आणखीन चांगले उपक्रम शाळांसाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या भागासाठी हे राबवले जातील अशी शुभेच्छा देतो. आणि आज नरोटे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना आपल्या शाळेकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो इथे.
वंदे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना, भारतवासियांना, महाराष्ट्रवासियांना आणि माझ्या संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही इथे यायचं कारण पंधरा ऑगस्ट देखील आहे आज आणि आमची संस्था आता नवीन चालू झालेली आहे. जसं शाळेत तुम्ही नवीन प्रवेश घेतात तेव्हा नवीन काहीतरी शिकायला भेटतो, तसं आम्ही आमची संस्था आता नवीन चालू केलेली आहे. आम्ही पण काही शिकायचे, काहीतरी कार्यक्रम करायचे, काहीतरी नियोजन करतो. आज आमचे शाळेच्या संस्थेचे संस्थापक सुनील पांडुरंग पवार यांनी सर्वांना एकत्र करून एक कार्यक्रम करायचं नियोजन केलंय. काल मी आलो होतो, आपले शाळेचे मुख्याध्यापक आहेत कदम सर, कारण की मी भरपूर वेळा इथनं या रस्त्याने येणं जाणं माझं झालेलं आहे. आणि चिंबीपाड्याची शाळा एक आदिवासी विभागातील शाळा. आता भिवंडी शहरात पण खूप शाळा होत्या, पण तिथं कोणीतरी नेते, नगरसेवक, खासदार, आमदार हे दरवेळी पोचत असतात. या अशा शाळेमध्ये भरपूर आदिवासी भागात लोक कमी प्रमाणात येतात आणि इथल्या काही समस्या मला येता जाता दिसल्या की मग आमची सुरुवात जी करायची काय माझ्या मनोमनी होता. त्यांनी फक्त मला विचारलं की आपल्याला कार्यक्रम करायचा, तर मी सांगितलं त्यांना की आपण चिंबीपाड्यात जाऊ. आता काल आम्ही आलो तर माझा मित्र बोलला की आपल्याला खूप लांब पडतोय. ठीक आहे, लांब पडतो पण काहीतरी चांगलं होतं आपल्या घरचे, आपल्या सगळ्यांच्या हातून, याचा मला आनंद आहे खूप. आणि पोरांना सांगायचा विषय झाला, बघा आता तुम्ही आदिवासी भागात राहतात, सगळ्या गोष्टी आहेत, सुखसुविधा नाहीत. काल मी सरांना भेटलो तर सरांनी मला सांगितलं की एकोणीसशे शहात्तरला ही शाळा झाली, एकोणीसशे शहात्तरला ही शाळा झाली. आज भारत स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाले आणि शाळे शाळा होऊन आज पन्नास वर्ष होऊन गेले. आपण मुंबईपासून, मुंबईसारख्या महानगरापासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर राहतोय आणि एवढ्या सगळ्या येतात, तिथं एवढ्या सुविधा आहेत आणि आपल्याकडे सुविधांचा अभाव आहे. पोरांनी मला असं वाटतं की कारण न द्यावी. आता तुम्हाला शिक्षण आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टीचा अभाव आहे, तुम्ही सोयी सुविधा कमी आहे, पण तुम्ही शिक्षणावर कॉन्सन्ट्रेट करा. मोबाईलवर लक्ष दिला तर तुमचं भविष्य आणि भारताचं भविष्य पण घडणार नाही. आणि आपल्या पालकांचे पण ज्या स्वप्न आहेत, तुमच्या प्रती इच्छा आहेत, जे पोरांनी काय पूर्ण कराव्या त्या पूर्ण होणार नाही. तुम्ही अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करा. आजचा सोशल मीडिया एवढा पॉवरफुल आहे, तुमच्यामध्ये जर एखाद्या गोष्टीचा टॅलेंट असेल तर तुम्ही कुठं आयुष्यात मागं पडू शकत नाही. आज आपल्या देशात भारतातल्या क्रिकेटर आपले सचिन तेंडुलकर यांनी खूप स्ट्रगल केला, त्यांना पण सगळ्या गोष्टीचा होता अभाव होता, फॅसिलिटीज नव्हत्या, पण त्यांनी प्रयत्न केले. आज सोशल मीडिया त्यांच्यापेक्षा आपण खूप पावलांनी, खूप वर्षांनी पुढे आलो आहोत. आपण तुम्ही जर प्रामाणिक प्रयत्न
सगळ्यांना जमा करून.
करने के लिए।